हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? Welcome back to my channel Dreamy Vibe by Shraddha. आजच्या ब्लॉगची सुरुवात मी स्वतःसोबत करत आहे. खरं तर असा मुलांबरोबर वेळ घालवून ना खूप छान वाटतं, एक वेगळंच समाधान असतं, त्यात सगळा थकवा निघून जातो. आणि हो, असा वेळ घालवणं म्हणजे लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंटच आहे असं मला वाटतं. आणि या क्षणात आपल्याला काहीच महत्त्वाचं वाटत नाही, ना मोबाईल, ना काम, ना अजून इतर बाकीची कामं आठवतात जेव्हा आपण मुलांबरोबर वेळ घालवत असतो. आणि त्यांच्याबरोबर वेळ घालवायलाच हवा शंभर टक्के या मताची मी आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आहे कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग आजच्या दुपारच्या रुटीनला मी सुरुवात करते आहे. म्हणजे दुपारी स्वतःला मी झोपवलं होतं आणि त्यानंतर म्हटलं आता चला एक दीड तासात जी काय होतील तेवढी कामं करावीत, कारण ती झोपल्यावरच जरा निवांत कामं करायला मिळतात मला. आणि मग त्यानंतर ती झोपली होती. इथे हळूहळू चालली होती माझी कामं. पिठाचा डबा रिकामा झाला होता, दळण घेऊन आले होते, म्हटलं तो धुवूनच मग त्याच्यात पीठ भरावं म्हणून तो धुवून घेतला आणि उन्हात वाळायला ठेवला होता. त्यानंतर ख डीमार्टमधून सामान आणल्यानंतर हे खजूरचं पाकीट पण असंच होतं, म्हटलं ते पण रिफिल करून घ्यावं एका बरणीमध्ये, म्हणजे काय मुलींना सकाळी सकाळी द्यायला पटकन बरं पडतं, म्हणून मग ते सुद्धा सगळं भरून घेतलं होतं. आणि म्हटलं थोडीशी dusting पण करून घ्यावी, म्हणजे काय होतं की मग जरा फ्रेश वाटतं आणि मग दोन तीन दिवस बघायची काही गरज लागत नाही. चला तर मग ब बघूया काय काय केलं मी आज ते. तर इथे हे जे रॅक आहे ना शेल्फ, ते खरं तर मला अजिबात आवडत नाही, पण आता काय करणार, हे घरच असं आहे की इथे खूप कमी फर्निचर आहे, म्हणून मग सगळं तसंच ॲडजस्ट करावं लागतं. आणि याच्या खाली जर म्हणजे मी जे पुसते ना तिथे जर मी कागद टाकला तर तो ग्लास वाट्या ठेवण्यामुळे सारखा कागद हलतो आणि मग तो पडतो आणि मग ते अस्ताव्यस्त दिसतं, ते छान पण नाही दिसत, म्हणून मग मी तिथे कागद न ठेवणंच प्रिफर करते. मग ते सगळं तिथे खाली घाण झालं होतं, ग्लास पालथ्या आणि वाट्या पालथ्या घालून वगैरे असं पाणी गळून त्याचं. सो मी ते सगळं पुसून घेतलं व्यवस्थित आणि पुन्हा एकदा तिथे भांडी पालथी घातली. त्यानंतर स्वतःला मी झोपवलं होतं, पण ती मध्येच उठली होती म्हणून मग तिला मी बघत होते आणि तिला पुन्हा एकदा झोपवलं मी. आणि त्यानंतर मी घेतलं होतं घड्याळ साफ करायला आणि मग घड्याळ साफ करता करता असंच अचानक मला आठवलं.
की वेळ कोणासाठीही कधीच थांबत नाही. या घड्याळाचे काटे पुढे सरकत असतात. वेळ सगळ्यांसाठी सारखीच असते, पण फरक फक्त इतकाच असतो की आपण तिला कसं वापरतो, तिचा वापर कसा करतो. तर इथे ही टेबलवरची सुद्धा मी dusting करून घेत होते आणि हे टेबल अगदीच बाल्कनीच्या समोर असल्यामुळे ना याच्यावर सारखी धूळ बसत असते, त्यामुळे ते पण ऑल्टरनेट डे साफ करावंच लागतं. टी व्हीवर पण घाण बसते, त्यामुळे टी व्ही आणि कूलर पण साफ करून घेतलं होतं. आणि मला असं वाटतं ना की आपण अशा dusting ना नेहमी करायला पाहिजे, म्हणजे आठवड्यातून एक तीन चार वेळा तरी ही dusting करायला पाहिजे. dusting म्हणजे फक्त धूळ पुसणं नाही, तर घरातली निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठीचा हा उत्तम उपाय आहे. घर स्वच्छ असेल ना तर मनही आपोआप शांत होतं. खरं तर dusting हा सवयीचाच भाग व्हायला काही हरकत नाही. dusting करताना लक्षात येतं की छोट्या छोट्या सवयी मोठा परिणाम दाखवून देतात. जर आपण दररोज पाच ते दहा मिनिट dustingला दिले तर घरही नेहमी फ्रेश राहतं आणि आपली चिडचिडसुद्धा कमी होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खरं तर मी म्हणेन घर स्वच्छ ठेवणे म्हणजे फक्त दिसण्यासाठी नाही, तर तर आपल्या आपल्या मनाला प्रसन्न वाटावं यासाठी सुद्धा केलेले श्रम असतात ते. तर हे आजची अशी सगळी कामं करण्यात एक ते दीड तास गेला होता. त्यानंतर स्वधा उठली आणि मग तिचं खाणंपिणं यात वेळ गेला. हे सगळं करत असताना आपल्याला कधी कंटाळा येतो, कधी थकायला होतो, पण मग स्वतःलाच सांगायचं की हे माझं आजचं योगदान आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. जर आजचा ब्लॉग हा साधासुधा हलका फुलका होता आणि जर तुम्हालासुद्धा तो रिलेट झाला असेल तर ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हीसुद्धा तुमचं रूटीन असंच असतं का हे कॉमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.